ॲट्रॉसिटीसह पोस्कोतील आरोपी रोहित पगारियाला अमडापूर पोलिसांनी केले अटक. गाय चोरीच्या संशयावरून तरुणाला मारहाण प्रकरणी मिळाला होता अटकपूर्व जामीन. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव शहरातील काही दिवसापूर्वी चिखली अमडापूर पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातील अल्पवयीन मुलगी व एक विशिष्ट समाजाचा मुलगा या दोघांना रोहित पगारिया व त्याच्या साथीदारांनी मुलगी पळवून आणल्याच्या तथाकथित नावाखाली दोघांनाही मारहाण केली होती व या सर्व घटनेचा रोहित पगारिया व त्याच्या साथीदारांनी व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ रोहित पगारिया याने आपल्या सोशल मीडियावरून व्हायरलसुद्धा केला होता. त्यामुळे मुलीच्या व मुलाच्या दोघांच्याही समाजासह जनमानसामध्ये अतिशय तीव्र संताप व्यक्त करण्यात आला होता. या प्रकरणी अमडापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यावरून ॲट्रॉसिटी पोस्कोसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. खामगाव येथील तरुणाला गाय चोरीच्या संशयावरून बेदम मारहाण प्रकरणी रोहित पगारिया हाच मुख्य आरोपी असल्याने तो गेल्या महिन्याभरापासून फरार होता. 2 दिवसापूर्वी त्याला खामगाव न्यायालयाने अटकपूर्व जामीन दिला. मात्र अमडापूर येथील दाखल तक्रारीवरून रोहित पगारिया याला काल रात्री दिनांक 10 ऑगस्ट रोजीच्या रात्री 3 वाजेच्या सुमारास त्याला अटक केली आहे.